नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा. ऋणी देव हा भक्तिभावो जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. मी जर सारखं चिंतन केलं की तिला नवी गाडी भेटू देऊ नकोत, तर भगवंताला काय माहितीये की तू तिच्याबद्दल बोलतीये की स्वतःबद्दल बोलतीये? ह्या जीवसृष्टीला फक्त व्हायब्रेशन्स कळतात. ह्या जगात कितीशा भाषा आहेत. अहो, आपल्या भारत देशातच किती भाषा बोलल्या जातात. कन्नड, तेलुगू, गुजराती, पंजाबी, मल्याळी आणि आपली मराठी. एवढ्या सर्व भाषा असताना त्या भगवंताला एवढ्या सगळ्या भाषा कळतात का हो? त्या भगवंताला फक्त आणि फक्त आपल्या मनातील विचार हे कुठल्या दिशेने आहेत, ते चांगल्या प्रकारचे आहेत का वाईट प्रकारचे आहेत, हे त्याला आपल्या व्हायब्रेशन्सने कळत असतं. आपण ज्या पद्धतीने चिंतन केलं, मी जर चिंतन केलं की हिच्या आयुष्यात वाईट होऊ देत, तर माझ्या मनातले व्हायब्रेशन्स हे सुद्धा वाईट विचारांच्या दिशेने जायला लागतात आणि भगवंताला हे व्हायब्रेशनच समजत असतात. म्हणूनच आपण नेहमी चांगल्या विचारांचाच विचार करावा, चांगल्या विचारांचं चिंतन करावं आणि कोणाचंही वाईट होऊ दे असा विचार मुळीच करू नये. हेच आपल्याला समर्थ रामदास स्वामी आपल्या आजच्या श्लोकातून आपल्याला सांगतायत. नसे मानसी नष्ट आशा दुराशा. कोणाचं तरी वाईट होऊ देत अशा माझ्या मनामध्ये कुठल्या आशाही नाही आणि दुराशा म्हणजे चुकीचे विचार सुद्धा नाहीत, हे सर्व नष्ट झालेले आहेत. वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. पिपाशा हा शब्द इथे काहीसा तृष्णा म्हणजेच पाण्याची तहान या पद्धतीने वापरला गेलेला आहे. मला पाण्याची तहान लागली आहे आणि मला पाणी मिळाल्यानंतर मी तृप्त होतो, ही एक गोष्ट वेगळी. आणि इथे पिपाशा हा शब्द मुद्दाम यासाठी वापरलाय की मी अगदी प्रखर वाळवंटात चालत असताना ज्या पद्धतीने मला पाणी मिळावं यासाठी माझा जीव अगदी तळमळीत आहे, मला अगदी जोराने पाण्याची तहान लागलेली आहे, अशा पद्धतीने हा पिपाशा शब्द इथे वापरण्यात आलेला आहे. वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा म्हणजे मला प्रेमाची एवढी तहान लागली आहे ना, एवढी तहान लागली आहे की मी ती कोणाकोणाला वाटू, किती किती वाटू, अशा पद्धतीनं माझं मन झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण पाण्याचं उदाहरण पाहिलं त्या पद्धतीने प्रेम मला सगळ्यांमध्ये वाटायची आता पिपाशा लागली आहे. कोणाला किती देऊ आणि किती नको अशी अवस्था माझी झालेली आहे. अशा पद्धतीनं जेव्हा आपण आपल्या अंतरामध्ये प्रेम एकरूप करतो, ऋणी देव हा भक्तिभावो जयाचा. आपण सहसा ऋण म्हणजे कर्ज हे कोणाकडून तरी घेतल्यानंतर आपण त्याच्या कर्जात ऋणी आहोत अशा पद्धतीनं हा शब्द वापरला जातो. जसं मी कोणाकडून तरी कर्ज घेतलंय तर माझ्यावर सारखं दडपण आहे की मला यांच्या कर्जाची परतफेड करायची आहे, म्हणून मी येता जाताना आपण त्यांना नमस्कार करीन, त्यांचं खुशालकी विचारीन, काही काम आहे का असं सारखं सारखं विचार करत असीन. त्यांच्या आपण ऋणात राहतो. या पद्धतीनेच आपण जेव्हा प्रेम पिपाशेने संपूर्ण भरलेलो आहोत आणि ते प्रेम ओथंबून वाहत आहे आणि सर्वांना आपण ते अगदी ओथंबून देतोय, तेव्हा साक्षात भगवंत सुद्धा आपला ऋणी होतो.
तेव्हा
अशा भक्ताची भक्ती पाहून तो भगवंत सुद्धा त्या भक्ताचा ऋणी होतो. तो स्वतःहून त्याच्यासमोर येऊन उभं राहतो, बाबा रे खूप प्रेम ओथंबून देतोयस रे तू लोकांना, अशी चांगली कामं करत राहा, सांग मला मी तुझी नक्की काय सेवा करू. असा भगवंत सुद्धा त्या भक्ताचा ऋणी होतो. म्हणून सर्वांना प्रेम वाटा. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तुम्ही या चांगल्या विचारांचं चिंतन करीत राहिलात आणि सर्वांमध्ये प्रेम वाटत राहिलात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. असं जेव्हा तुम्ही जगाला प्रेम अर्पत राहिलात तेव्हा भगवंत सुद्धा तुमचा ऋणी होईल. तुमचे काम तो आपोआप करेल. आणि असा दासच माझ्या भगवंताला, माझ्या रामाला प्रिय आहे. तो दास सर्वोत्तम दास झाला. त्याची कर्म सर्व फळाला लागली आणि त्याचं चिंतन हे सुफळ संपन्न झालं. हेच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सारखं सारखं आपल्याला सर्व श्लोकांमधून सांगतायत. या जगामध्ये मानसशास्त्राचा शोध काहीतरी अठराशेच्या दरम्यान लागलाय. हे मनाचं शास्त्र आपल्याला सोळाव्या शतकातच समर्थ रामदास स्वामींनी उपलब्ध करून दिलंय. म्हणूनच चांगल्या विचारांचं चिंतन करा. जय जय रघुवीर समर्थ.